घसरायचं नाव घेत नाही ते अजून.
भाकर का मी
दोघी बी सारख्याच आहे त्या. बरं जाऊ द्या मित्रांनो, आपला संध्याकाळच्या जेवणाचा बेत मस्तपैकी होणार आहे. आपल्या जेवणाचा बेतमध्ये आहे मकाची भाकर आणि आपलं मिठाचं वांग, शेपूची भाजी, तोंडी लावाय मुळा, एवढा आहे बघा आज. आणि उद्याला मिरच्या आणायच्या आहेत आणि त्याचं मिरचू करायचं आहे आणि आपल्या कविता ताईला एक नंबर झणझणीत मिरचू द्यायचा आहे.
कविता ताईला ते मिरच्या झेपत पण नाही त्या आणि पोटाला सोसत पण नाही त्या. तुमच्या दाजीला त्याचा ठेसा करून देते खाय पाहिजे का?
काय दावरा फिर आहे काय कुठं
होय अहो दौरा हाय की.
कुठं?
ही काय दारा काढायच्या त्या दौरा
अहो हे पाचवीलाच पुजलेलं काम आहे दारा काढायचं, पण दररोज धारा काढून पोरं दूध वाढाय गेले तू स्वयंपाक चालू करते. आज शाळेतनं पोरं यायच्या आधी स्वयंपाक चालू केलाय.
करावं म्हणलं जरा दिवसा बरोबर आज आपली जाबदा होती रातची म्हणून म्हणलं करावं. लगे वाटलं काय तर बेतच आहे तवा लवकर करायला.
बेत नको बाबा, बेतानं वय कमीत कमी दीड किलो ते सिक्स्टी फाय तळलं होतं. आणि का
नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे.
मग आज काय गोडधोड आहे का नाही?
मकाच्या भाकरी आहे त्या खावा रेटून शिना तिला पडू नका.
अहो मकाच्या भाकरी असू दे, आपल्याला आयुष्यभर तीच खायचं आहे, मी ती म्हणत नाही. पण त्या संग भाजी काय आपली मस्त बाकी.
शेपूची भाजी, वांग्याची भाजी करायची, दुसरं काय करायचंय?
हां मग असं कर, मिठाचं वांग कर.
कसं
हां भाकरीत मिठाचं वांग बघा एक नंबर टेस्ट लागते. आणि आज आपल्या वांग्याची सांगोला वांग झाड्याचं तोडून आणले आपल्या रानात ना, शेतातनं मुळं आणलेत.
सगळं आणलंय जाऊन ह्यांनी. ही गावात पण त्यांनीच आणलंय बघा ह्या इथं त्यांनीच आणलंय.
हे बघा एवढा ढीग लावलाय. बाय मग काय नाही बघा, काम करायचं नगच म्हणतीय.
काम मी काय करत नाही बघा, सगळं तीच करते.
मग पट्ट्या काम करतोय म्हणून नुसतं असं लवकर स्वयंपाक करायचा सुरुवात करतीय.
पट्ट्या काम करतोय ना हो, पट्ट्या हाय सुधीत आणि चांगला म्हणून शिना मी पण काम करायला ढिलं पडत नाही. किती पण तर असू द्या, काम करायचं कचकावून, खायचं पण दणकावून, ढिलं पडायचं.
काय काम करते, काय काम करते?
आ तुम्हाला माहित नाही काय करते काय नाही.
आहा आहा
सकाळी गेला, सकाळ धरणं किती काम, गुरं दावणीला होती, रानात जित्राब होती, सारवून काढलं, नुसतं खाया टाकून गेलता.
सगळं काम करून गेलो होतो. हा, फक्त गुरं पाणी पाजून बांधायची होती, तुला दुसरं काय होतं?
मित्रांनो नवाय ह्यांना दुसरं काय वाद घालण्याशिवाय येत नाही. किती जरी केलं तरी कधी आपल्याला म्हणणार नाही की बाया तो काम केलं. त्यापेक्षा ह्यांच्याकडं काय अपेक्षा कराय नका. तर आपली चूल बघा बरं कशी आहे, दणक्या बाज मोठीच्या मोठी. तर हिला
अहो काय सांगायचं तुम्हाला, रात्री पोरांना नुसतं करायचं म्हणलं, पोरांनी बघा डबल टेबल इटा लावून सिंगल इटाई दोन दोन इटाई चूल होती ती तीन तीन इटाई करून ठेवली आणि जाळ ज्या लावला होता म्हणता पहिला गाणा सोडला तसा धुरळा आहे नाही.
असल्या भाकरी करते तरी माझा वाघ म्हणतो मग त्या तुला भाकरीच येत नाही त्या.
कुठं तुझी भाकर फुगाना उगा एका कोपऱ्यात हळूहळू फुगायला लागली आहे.
होय होय फुगत कशी नसती, जवळ येऊन बघा कशी फुगली आ फुगत नाही काय?
हा ओ तर हे बघा मित्रांनो, भाकर कशी चुलीवरली टम झाली बरं का. तिचं म्हणजे पापुंद्रा एकीकडं आणि ती एक साईड एकीकडं असं म्हणजे फुगली एक नंबर. अशा भाकरी करा यावं लागते त्या.
नुसतं कुठं बोलायचं.
हा मग मी तीच सांगतोय तुला, नुसतं कुठं बोलायचं आहे. भाकर एक नंबर पातळ नुसती अशी पापुंद्रा
होय होय, लोकांचं म्हणजे लोणावर एकतीस डिसेंबर दिवशी फिरायला नेत्यात.
हम्म
आमचा वाघ आम्हाला उद्याच्याला न्यायचा आहे, नुसतं चला म्हणते तर संग कुठं न्यायचं आहे अजून कुणास ठाऊक.
कसं आहे बरं का मित्रांनो, दररोज आपल्याला दौऱ्यावर जाय, आपण काय सावकार नाही व, आपण गरीब आहे. लोकायत मोलमजुरी करावं तेव्हा कुठं चारशे तीनशे रुपये येते, त्यात घर चालवायचं का ह्यांना दररोजच्या दौऱ्यावर घेऊन जायचं.
कुठं दौऱ्यावर आम्हाला नेलं तुम्ही?
हा
दौरा करून शिना आम्ही पाक ही झालो की दौऱ्याला न्यायचं
यांची अपेक्षा होती एकतीस डिसेंबर मस्तपैकी धाब्यात चांगलं सेलिब्रेशन करायचं.
आपल्याला. कुठली
अहो चौघ पाच जण गेलो असतो तर दोन हजार रुपये गेला असतं. ते भावानं आपलं बघा की चांगली तीन साडेतीन किलोची कोंबडी कापून फिपून गिर्राची घेऊन आला होता.
खावा घरी तुम्हाला कोणता मसाला टाकायचा आहे, काय करायचा आहे, कसं करायचं आहे.
खावा काय खायचं. हा सगळं सगळं आणलं होतं बघा, त्याला पसनं ती घेऊन आलता. आलं लसूण पेस्ट मसाला फिसाला लागणार कॉर्नफ्लॉवर पीठ फीट सगळं सगळं ओके होतं. मित्रांनो नवीन वर्षाच्या आमच्याकडून तुम्हाला सगळ्यांना बरं का शुभेच्छा बरं का.
होय होय,
आणि बोकडा पार्टीला तुमच्या कविता ताईनं तुम्हाला राव त्या काय चिकन सिक्स्टी फायला बोलवलंच नाही बघा.
बोलवलं कसं नाही?
काय बोलवलं, दोन दिवस टापरून खावा म्हणून एकदाच करून ठेवलं.
होय, एका टायमिंगला त्यांना पुरलं नाही दोस्ता. वय काय ह्यांचं ऐकताय तुम्ही? आणलंय चंगट्यावानी, काय म्हणते ते, खादोड बसलं खायला आणि चंगट बसलं वाढायला, अशी गत झाली या.
नेमकं आणायचं होतं किती? आ दोन चार किलो म्हणजे तीन किलो चिकन होतं, ते कोंबडा होता मोठा साडेतीन किलो होता, अर्धा किलो घाण गेली ती पक फिक, तीन किलो भरलं तरी बी अजून बिचारी म्हणते आणाय पाहिजे चार पाच किलो.
दोन चार किलो आणायचं तर म्हणजे मोठा.
मग काय माणसाकडीच किलो किलो खायचं होतं काय? हा
खायला किती पण असू द्या, थोडा असू द्या, लय असावा असा नेम नसतो, पण ती शांततेत केलं, गोडी गुलाबीत खाल्लं तर ती अंगी लागत. सारखं कुचक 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 बोलल्यानंतर ती अंगी लागत नसतं, कळलं का?
आम्ही नाही कुचकं बोलत.
राहताय कुचक बोलायचं.
तुझ्या तुला जेवढं काम होत नाही का नाही ती माझी लेक तेवढं काम करतीय.
हम्म वय एक तुमच्यावनी जाय कामाची
हा आता गुरांना खाया टाकून शिळीला गवात टाकून रिकामी झाली माहित आहे का?
वाघीन.
हा
वाघिणीचा नाद करायचा नाही, लय वाघीन हुशार आहे. आता खराटा घेतलाच लोटायला, आता पिठात माती करते मग सोडतच नाही.
हा बरं राहू दे बाई.
नगू म्हणते तिला बी लोटायची इच्छा आहे. करते बरं का काम, ताई आमची लय करते, तिला सांगावं लागत नाही, मनानच करते. पण तिचं काम लय वेगळं असतं.
तर मी
ते बाकी मिठाचं वांग बनवायला लावायचं म्हणजे संध्याकाळचा आपला बेत मिठाचा वांगा.
वांग्याला ढिलं पडत नाही ती वा, ही वांग्याला ढिलं पडत नाही ती. किती पण वांगी असू द्या, कारण की आता घरचीच वांगी ती कशाला ढिलं पडायचं, आणायची तोडून घे. हा दणका घेऊन
अहो वांग्याचीच भाजी पण सारखा मेनू वेगवेगळा करायचा बदलून.
मेनू मेनू काय
एकदा तर त्या दिवशी सुकं वांग केलं, आज खराट वांग करायचं, उद्याला त्या वांग्याचं भरीत करायचं.
हा नव खराट वांग करायचं, माणसाने खावावं म्हणून करायचं का खावणी म्हणून करायचं?
अहो मिठाचं वांग म्हणल्यावर ती खारं वांग आलं हो, ती जरा खराटच असतं.
खराट असतं काय?
हा
नाहीतर बघा माणसांना घालचाल खराट.
होणार तू आणि आम्हाला म्हण माणसाला खराट करून घाला. कर बाय आळणी झार खातेली सगळी चव देऊन.
तर मित्रांनो आपल्या मकाच्या पिठाच्या भाकरी बघा कशा भारी होती त्या. बघा आपल्याकडे काय ज्वारी नाही, बाजरी नाही, वनली मकान गहू. आणि ज्वारी जरी आणली तर ही कोण भाकरी खात नाही ती, बाजरीच्या पण भाकरी खात नाही.
आपल्यात चालतंय, आपल्यात पिकतंय तीच चालतंय. आणि ह्या भागात सगळी मकाच चालते बघा.
माझ्या पुटखिलारवाडीत म्हटलं तर चालल, कुणाच्याही घरी जरी गेलं तर तुम्हाला मकाचीच भाकर बघायला भेटणार. गरीबाच्यात असू द्या किंवा श्रीमंताच्यात असू द्या, ही भाकर बघायला भेटणार. कारण की ही या भाकरीला माझ्या गावात लय पसंती आहे, आवडीनं माणसं खाती. अरे बापरे, बोलण्याच्या नादात बसता व भाकर माझी करत.
सगळ्या करपावूनच ठेवले ते.
वय वय
काय इथनं दिसतंय त्या भाकरी उलतान ठेवलेल्या किती मोठी करापली, चट्टा या चट्टा पडलाय.
होय पडणार.
आता किती चार पाच करायला येते ना,
एंड संपू द्या, पण माझी भाकर माझ्यावरच फुगायला आहे बघा चांगली. काय करते काय ते
त्यामुळं तर बघा बायकोला बी नको वाटतंय आणि या भाकरीला बी नको वाटतंय. दोघे बी संगच फुगते त्या, करायचं काय, वसरायचं नाव घेत नाही ते अजून.
भाकर का मी?
दोघी बी सारख्याच आहे त्या. बरं जाऊ द्या मित्रांनो, आपला संध्याकाळच्या जेवणाचा बेत मस्तपैकी होणार आहे. आपल्या जेवणाचा बेतमध्ये आहे मकाची भाकर आणि आपलं मिठाचं वांग, शेपूची भाजी, तोंडी लावाय मुळा, एवढा आहे बघा आज. आणि उद्याला मिरच्या आणायच्या आहेत आणि त्याचं मिरचू करायचं आहे आणि आपल्या कविता ताईला एक नंबर झणझणीत मिरचू द्यायचा आहे.
कविता ताईला ते मिरच्या झेपत पण नाही त्या आणि पोटाला सोसत पण नाही त्या. तुमच्या दाजीला त्याचा ठेचा करून देते खायला चांगला तव्यात रगडून शिना. लय बोलते तर कुचक.
अहो लवंगी मिरची आहे ती, माहित आहे, तिखट जाळणीच ती.
आ तुम्ही कुणाला म्हणताय मला माहित आहे की लवंगी मिरची, नेमकं मिरचीला म्हणताय का कुणाला म्हणताय?
मी मिरचीला म्हणतोय, मिरची आपलीतली मागल्या वेळेस आणली होती तिखट जाळ मिरच्या, मिरचू केलेलं कोणीच खाल्लं नाही. टाक.